मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन अर्ज कसा भरावा ते पाहण्या अगोदर पेजला फॉलो नक्की करा. पहिल्यांदा आपल्याला नारी शक्ती दूत हे ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता ॲप डाउनलोड झाल्यावर मोबाईल नंबर टाकून OTPद्वारे लॉग इन करून घ्यायचं आहे. आता होम पेजवर इथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना यावर क्लिक करायचं. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव लिहायचं आहे. मग तुमचं लग्न झालं असेल तर पतीचं नाव, जर लग्न झालं नसेल तर वडिलांचं नाव लिहा. आता इथे जन्मतारीख निवडा. मग इथे तुमचा संपूर्ण पत्ता लिहा, जिल्हा, गाव. मग या ठिकाणी ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका असेल तर ते लिहा. मग इथे पिनकोड टाका. इथे तुमचा मोबाईल क्रमांक टाका. आता इथे तुमचा आधार क्रमांक देखील टाका. तुम्ही याआधी कोणत्या योजनांचा लाभ घेत आहात का, होय किंवा नाही ते निवडा. आता इथे तुमची वैवाहिक स्थिती निवडा. आता इथे तुमच्या बँकेचे नाव लिहा. त्याखाली खातेधारकाचे नाव लिहा. त्याखाली बँक खाते क्रमांक लिहा. मग त्याखाली बँकेचा IFSC code टाका.